कांबारे येथे पोपटी काव्य मैफिल आणि रुणझुण काव्यसंग्रहाचे प्रकाशन. शहापूर तालुक्यातील कांबारे येथील युवा कवी मुकेश विशे यांच्या अंगणात पोपटी काव्य मैफिल व ज्येष्ठ कवी विजय फडणीस यांच्या रुणझुण या काव्यसंग्रहाचे ग्रामीण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष व पत्रकार महेश धनके यांच्या शुभ हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी बोलताना महेश धनके यांनी मराठी साहित्यावर सर्वांगीण चर्चा करून विजय फडणीस यांच्या काव्यसंग्रहाचे भरभरून कौतुक केले. शहरातले ज्येष्ठ व श्रेष्ठ कवी विजय फडणीस यांनी आपल्या काव्यसंग्रहाचे ग्रामीण भागात येऊन प्रकाशन केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी शहापूरचे माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, सरपंच सोमनाथ वाघ, लोककवी रमेश तारमळे, नाट्यलेखक नरेंद्र काबाडी, कवी विजय फडणीस उपस्थित होते. प्रास्ताविक प्रमोद बाविस्कर यांनी तर मुकेश विशे यांनी सूत्रसंचालन केले. काव्य मैफिलीत राजेश साबळे ओतुरकर, मकरंद वांगणेकर, भगवान विशे, माधुरी फालक, प्रिया मयेकर यांनी सहभाग घेतला. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
आज मुकेश विशे यांनी पोपटी काव्य काव्य संमेलन ठेवलेलं आहे आणि याच काव्य संमेलनामध्ये आज तुमच्या समोर आपले सर्वांचे परिचित नाना विजय फडणीस यांच्या दुसऱ्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी झालं. या कार्यक्रमास माझ्यासोबत उपस्थित असलेले, ज्यांना आपण सर्व लोककवी म्हणून परिचित आहोत, ते तारमळे सर, माझे दुसरे सहकारी, या गावचे आणि शहापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष सुभाषजी विशे सर, आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथजी
भूमिपुत्र माजी वाघ, माझ्या शेजारी
असलेले नरेंद्र
काबाडी, ज्यांच्या पुस्तकात
या ठिकाणी प्रकाशन झालं ते
नाना अर्थात विजय फडणीस,
आपल्या सर्वांना ज्यांनी बोलवलेलं आहे ते कवी मुकेश विशे आणि माझ्या समोर असलेले सर्व कवी आणि रसिक मंडळी.
नानांच्या
दुसऱ्या काव्यसंग्रहाचं खरं म्हणजे आज प्रकाशन झालं. पहिला काव्यसंग्रह शब्दांचे देव्हारे, त्याचंही प्रकाशन शहापूर तालुक्यामध्ये झालं आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा मी होतो. बघा, आपलं कुठलंही पुस्तक प्रकाशित म्हणजे तयार झालं की आपल्याला असं वाटतं की या पुस्तकाचं प्रकाशन पुण्याला व्हावं, मुंबईला व्हावं, ठाण्याला व्हावं, म्हणजे एखाद्या चांगल्या मोठ्या शहरामध्ये व्हावं असं आपल्याला वाटत असतं.
नाना हे असे व्यक्तिमत्व आहे की जे ठाण्याला राहतात आणि त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन एका गावामध्ये होत आहे. म्हणजे गावाबद्दलची आस्था सुद्धा त्यांना किती प्रचंड प्रमाणामध्ये आहे हे त्याच्यामधून दिसतं. पहिलं पुस्तक सुद्धा कोरोना काळामध्ये शहापूरमध्येच त्याचं प्रकाशन झालं, निसर्ग गार्डनमध्ये. नानांचा परिचय मुकेश विशेच्या माध्यमातूनच झाला. मी ज्यावेळी कवी संमेलन पहिलं आयोजित केलं होतं, शंभर कवींचं कवी संमेलन होतं, त्यावेळी नाना स्वतः होते. नानांचा एकूणच तो परिचय झाल्यानंतर नानांना माझ्या लोकहिंद चॅनलच्या वतीनं आचार्य अत्रे साहित्यिक पुरस्कार आम्ही त्यांना त्यावेळी जाहीर केला होता. मी दरवर्षी वेगवेगळ्या स्तरातील लोकांना पुरस्कार जाहीर करत असतो. तो कार्यक्रम मोठ्या पद्धतीचा होत असतो. मी असं माझा दावा पण नाही की मी ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले ते सगळेच तितक्याच लेवलचे आहेत, परंतु नानांना ज्यावेळी पुरस्कार द्यायला दिला, नानांनी पुरस्कार स्वीकारला, त्यावेळी मला मात्र मी शंभर टक्के या ठिकाणी अभिमानानं सांगू शकतो की नानांनी तो पुरस्कार घेतला आणि त्या पुरस्काराची उंची वाढली. इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व नाना आहेत. जे मगाशी तुम्ही सांगितलं की नाना आमच्यातले चिरतरुण आहेत, खरोखर चिरतरुण आहेत. आणि नाना नानांचं हे पुस्तक तुम्ही वाचलं तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता दिसतील. त्या कवितेमध्ये तुम्हाला कधी वेदना दिसेल, कधी प्रेम दिसेल, कधी प्रेमविरह दिसेल, कधी प्रचंड हर्षोल्लास दिसेल, कधी वेदना दिसतील, कधी सल दिसेल, कधी अद्भुतता दिसेल. वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता आहेत नानांच्या. आणि या सगळ्या कविता वाचल्यानंतर मध्य सकाळी ते दुपारी माझ्याकडे आले होते, थोडेसे दोन चार कविता मी त्यांच्या वाचल्या. पंढरीच्या पांडुरंगावर सुद्धा त्यांच्या कविता आहेत. आपल्याला पंढरीचा पांडुरंग जर बघायचा असेल तर आपल्याला आषाढी किंवा कार्तिक जी एकादशीची वारी आहे ती वारी करावी लागते आणि तिथं जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यावं लागतं. नाना पंढरपूरला गेले नाहीत, परंतु नानांना पंढरीचा पांडुरंग आणि विठोबाई रखुमाई नित्यनेमाने भेटते. त्यांना त्यांच्या आई आईमध्ये रखुमाई दिसते, त्यांच्या वडिलांमध्ये त्यांना पांडुरंग दिसतो, त्यांना आरोग्य कर्मचाऱ्यामध्ये पांडुरंग दिसतो आणि परिचारिकेमध्ये रखुमाई दिसते. आणि त्यावेळी त्यांनी त्यांची जी कविता आहे त्या कवितेमध्ये त्यांनी ते सगळं मांडलेलं आहे की कशा पद्धतीची त्या कोरोना काळामध्ये कशी आपल्या संपूर्ण समाजाची अवस्था झाली आणि त्या अवस्थेमध्ये कसा पांडुरंग धावत होता आणि मग वेगवेगळ्या रूपामध्ये पांडुरंग त्यांना दिसत होता. म्हणजे तशा पद्धतीनं त्यांना कधी असं पंढरपूरला जावं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यावं म्हणजे तिथेच पांडुरंग आहे अशी जी आपली भूमिका आहे त्या भूमिकेच्या पलीकडे नाना आहेत. नानांना सगळ्या ठिकाणी जो जो काही काम चांगलं करतोय त्या त्या ठिकाणी त्यांना पंढरीचा पांडुरंग दिसतो. अशा पद्धतीच्या कविता आहेत. आणि विशिष्टच म्हणजे अष्टाक्षरी कविता लिहिणं इतकं काही सोपं नाही. बरं, लिहायचीच जशा पद्धतीनं मगाशी मुकेशने सांगितलं की ओढून ताडून पण लिहिता येतात, परंतु त्याच्यामध्ये आशय नसतो, नेमकं आपल्याला काय मांडायचं आहे त्याची ते त्याच्यामध्ये नसतं आपल्या. आणि ती कविता वाचल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की ही ओढून ताडून केलेली कविता आहे. आणि सगळाच काव्यसंग्रह त्या अष्टाक्षरामध्ये लिहायचं हे काही म्हणजे फार मोठं कठीण काम आहे, परंतु ते लिलया पेलण्याचं काम नानांनी केलेलं आहे. आणि म्हणून नानांची कविता किंवा नानांचा काव्यसंग्रह अतिशय उत्तम आहे. त्यांचं शब्दांचे देवारे पुस्तक जरी तुम्ही बघितलं तरी तुम्हाला त्यांच्या शब्दांचं सामर्थ्य, शब्दांची उंची कळेल. आणि हा इतका उंच व्यक्तिमत्व असणारा, म्हणजे ज्या पद्धतीने मगाशी मुकेशने सांगितलं की अगदी दोन जरी कविता आपण लिहिल्या ना तरी आपल्याला इतकं असं वाटतं की मी फार मोठा कवी आहे आणि मला कुठेतरी सन्मान मिळाला पाहिजे, मला चांगल्या व्यासपीठावर मला पुढे बोलवलं पाहिजे, अशा पद्धतीच्या वेदना कदाचित मीही त्याच्यामध्ये असेल असं आपल्याला वाटतं. परंतु नाना बघा, आता आपण एवढे जेवढे लोक जमलेलो आहोत ना त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वय नानांचं असेल, परंतु एवढा असून सुद्धा नाना सगळ्यांमध्ये आपल्यामध्ये तरुण आहेत. आणि नाना ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ते गेले असतील कविता कवितेंच्या कार्यक्रमामध्ये, त्या प्रत्येक ठिकाणी नाना कवी किंवा रसिक म्हणून किंवा कवी वाचक कवी वाचक म्हणजे काव्याचं वाचन करण्यासाठी गेलेले आहेत, प्रमुख पाहुणे म्हणून किंवा माझा तिथं मोठेपणा झाला पाहिजे अशासाठी नाना कधीच गेलेले नाहीयेत. ही नानांची उंची आहे. आणि म्हणून त्यांची उंची जशा पद्धतीने त्यांची उंची तसंच त्यांचं शब्दाचं सामर्थ्य, त्यांच्या कवितेची उंची आहे. मगाशी आपण ज्यावेळी जेवणाचा कार्यक्रम चालू होता, जेवण संपल्यानंतर आपण गा काही गीतं ऐकली तर ती सगळी स्वरबद्ध केलेली, पण ती सगळीच्या सगळी गाणी किंवा कविता या नानांनी लिहिलेल्या आहेत. ते त्याला स्वररचना म्हणजे शब्द कवितेची उंची आहे. मगाशी आपण ज्यावेळी जेवणाचा कार्यक्रम चालू होता, जेवण संपल्यानंतर आपण गा काही गीतं ऐकली तर ती सगळी स्वरबद्ध केलेली, पण ती सगळीच्या सगळी गाणी किंवा कविता या नानांनी लिहिलेल्या आहेत. ते त्याला स्वररचना म्हणजे शब्दबद्ध लयबद्ध करण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. आणि अनेक कविता त्यांचा अल्बम सुद्धा प्रकाशित झालेले आहेत. एक अतिशय म्हणजे आपल्यामध्ये प्रत्येक साहित्यिकामध्ये वेगवेगळेपण असतं, परंतु नानांचं वेगळेपण याच्यामध्ये आहे का ते वेगळे असून सुद्धा आपल्यामध्ये लगेच मिसळतात, ही त्यांची एक खासियत आहे. आणि अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या पुस्तकाचं प्रकाशन हे माझ्या हस्ते आपल्या सर्वांच्या हस्ते होतं. ही खरं म्हणजे आमची उंची तुम्ही नाना वाढवलेली आहे. आणि या गावामध्ये हा कार्यक्रम होतोय याचं नक्कीच जशा पद्धतीनं सुभाषजींनी सांगितलं की आम्हाला आनंद आहे की आमच्या गावामध्ये आपण अशा पद्धतीचा कार्यक्रम होतोय.
कवी संमेलन बोलल्यानंतर किंवा कवी बोलल्यानंतर ज्या पद्धतीने मगाशी तुम्ही सांगितलं की च्या भगवान सांगत होता की आम्ही जवळजवळ दोन तास दिवसाचा प्रवास केला आणि चार तासाचा कार्यक्रम सादर केला. म्हणजे आज बघा म्हणजे परंतु आपण सांगतो की आपण काही कोणाकडून अपेक्षाही करत नाही. खरं म्हणजे आपण फकीरच आहोत, आपल्याला कोणाची अपेक्षा पण नाही आणि कोण देत दिलं देत पण नाही आणि आपण घेत पण नाही, आपल्याला ती अपेक्षा पण नसते. आता दोन चार दिवसामध्ये आपल्याकडे गौतमी पाटील येणार आहे. गौतमी पाटील आणण्यासाठी प्रचंड पैसा लागतो आणि मी येणार आहे हे सांगण्यासाठी पण ती पैसे घेते. म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल करण्यासाठी नमस्कार मी तुमच्याकडे येते तुम्ही पण या, त्याच्यासाठीही पैसे लागतात. आणि आपण आपल्या पदरमोड करून इतके मोठ्या मोठ्या लांब लांब कार्यक्रमामध्ये जातो, आपल्याला कधीच अपेक्षा नसते की आपल्याला काहीतरी मिळावं. परंतु माझी कविता मी व्यक्त जे काही शब्द मांडलेले आहेत ते चार लोकांच्या समोर मांडले. माझी कविता मी शंभर लोकांच्या समोर दोनशे लोकांसमोर सादर केली, आपल्याला याच्यापेक्षा काहीच मोठं नसतं. आणि ज्यावेळी अशी कविता सादर करताना जेव्हा टाळ्यांची बरसात होते, टाळ्यांचा वर्षाव होतो, त्यावेळी तर आपल्याला अगदीच भरून पावल्यासारखं वाटतं. म्हणजे आपल्याला कळतं की नाही माझ्या माझी कविता लोकांपर्यंत पोचलेली आहे किंवा माझ्या कवितेमध्ये काहीतरी असेल म्हणून लोकांनी इतकी मोठ्या पद्धतीनं दाद दिलेली आहे. तर अशा पद्धतीच्या कविता खरं म्हणजे आपण लिहायला लिहायला हव्यात. आणि या कविता म्हणजे नेमकं कविता म्हणजे काय, आपल्या जीवनाचं एक माध्यम आहे. आपल्या वाट्याला जे काय आलेले भोग असतील किंवा आपल्या वाट्याला जो काही सुख आले असेल, आनंद आला असेल, ते फक्त व्यक्त करायचं आहे आपल्याला. आणि ते फक्त ज्याला रच रचनाबद्ध करता आला तो कवी झाला. प्रत्येकालाच कवी होता येतं असं नाही आणि प्रत्येक माणूस व्यक्त होतो व्यक्त होत नाही असं नाही, सगळेच व्यक्त होतात, परंतु काही कवितेच्या माध्यमातून व्यक्त होतात. आता मगाशी यांनी सांगितलं की कवितेच्या माध्यमातून नाटक सादर, आता ते ती फुलराणी आपण बघितलं ते सगळं काव्यमयच आहे, किती सुंदर आहे. तर तशा पद्धतीनं आपली कविता दुसऱ्याच्या मनाला जर भावली ना तर ती कविता खरं म्हणजे उत्तम असते. मग ती परीक्षकांनी त्याची दखल घ्यावी अथवा घेऊ नये, रसिकांनी दखल घेतली ना त्याच्यापेक्षा सुंदर कविता असूच शकत नाही. आणि तशा पद्धतीच्या कविता सादर करणारी ही सगळी मैफल या ठिकाणी जमलेली आहे. आणि खरं म्हणजे रात्री कार्यक्रम केला, दिवसा केला असता तर मला वाटतं सुभाषराव तुमच्या गावची बरीच मंडळी आली असती, परंतु रसिक मात्र या ठिकाणी आलेत आणि सुंदर पद्धतीची मैफिल आणि पोपटी मैफिल खरं म्हणजे मुकेशने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याच्यामुळं मुकेशलाही द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. आणि म्हणजे मी गेल्या सहा वर्षापासून सहा महिन्यापासून आजारी आहे. मला फार मोठा आजार, म्हणजे मी घंटी वाजून आलो बरोबर. आणि असं वाटत होतं की म्हणजे ज्यावेळी दीड महिना मी ज्युपिटरला ऍडमिट होतो त्यावेळी जो जो बघायला आला होता त्या प्रत्येकाला वाटत होते की हा माणूस काही जगू शकत नाही. परंतु खूप लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असतील, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा माझ्यासोबत असतील आणि म्हणून इतका मोठा प्रचंड आजार का व्हेंटिलेटरवर अकरा दिवस असताना सुद्धा मी परत आलोय. आणि आता मी असं ठरवतोय की मला काहीतरी माझ्याकडून बाकी असेल म्हणून मला त्यांनी परत पाठवलंय. आता तितक्यात होते, आता ठीक आहे मला चालता येत नाही, परंतु मला पुन्हा जगायचंय, तितक्यात ताठमानेनं जगायचंय, तसंच काम करायचंय आणि सगळ्यांच्या मध्ये राहायचंय. आणि त्या माध्यमातून जे काही माझ्याकडून अपेक्षित असेल ते मला कदाचित त्याच्याकडून करून घ्यायचं असेल तर ते मी करणार आणि पुन्हा एकदा धावणार, जोरात धावणार. आणि त्यासाठी जेव्हा मी पाच महिने अंथरुणावर खिळून होतो त्यावेळी मला असं एकदम गलबलून यायल्यासारखं वाटलं की माझं हे ही जागा माझी नाही, मला लोकांच्या मध्ये राहायची सवय. माझा असा माझ्या आयुष्यामध्ये एकही दिवस नाही की मी एक पूर्ण दिवस मध्ये कधी घरी राहिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ते आठ म्हणजे दिवस, जसं आपण म्हणतो की असा आजार कोणाला होऊ नये, मी तर असं म्हणतो की माझा अतिशय जवळ म्हणजे कट्टर दुश्मन असेल ना त्याला सुद्धा होऊ नये, इतक्या वेदना पण मी सहन केलेल्या आहेत. परंतु सगळी शक्ती आपल्याला कोणतरी देत असतो आणि त्या शक्तीमुळे मी पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो. आज सहा महिन्यातून सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी पहिल्यांदा आलोय, तो सुद्धा मुकेशचा आग्रह आणि नानांच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन बोलल्यानंतर नानांसारख्या कार्य माणसाच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे. आणि म्हणून आता माझी रोज दोन टाइम थेरपी चालू आहे. थेरपी संपली, थोडंसं जेवलो आणि लगेच इकडे निघून आलो. नानांवर जसं माझं प्रेम आहे तसं सगळ्याच लोकांचं प्रेम आहे, कारण नानाचं असं व्यक्तिमत्व आहे तर ते सगळ्यांच्यावरच प्रेम करतात. आणि या माणसाच्या बद्दल बोलावं तितकं कमी आहे, परंतु तरी सुद्धा वेळ खूप झालेला आहे. आपल्याला कविता ऐकायच्या आहेत, त्या कविता ऐकण्यासाठी आपण सगळे आतुर आहात याची मला जाणीव आहे. पुन्हा एकदा नानांच्या या पुस्तकाला शुभेच्छा देतो आणि एक चांगल्या पद्धतीचं पुस्तक आहे, हे अवश्य वाचा. आपल्या हस्ते परास्ते आणखीन काही लोकांपर्यंत पोहोचवता आला तर ते पोहोचवा नक्कीच. एक चांगल्या पद्धतीचं पुस्तक त्यांनी प्रकाशित केलंय. मला नाना तुमची अर्पण पत्रिका खूप आवडली. म्हणजे ती अर्पण पत्रिका बघितली तुमच्या लक्षात येईल की जिला मी बोट धरून चालवायला शिकवली तिचंच बोट धरून मी आज पाऊलवाट माझी सजवली. अशा पद्धतीचा मुलीला त्यांनी ते समर्पित केलेलं हे काव्यसंग्रह आहे. म्हणजे मुलीच्या बद्दल किती प्रेम, किती आस्था आहे ते त्याच्यातून आपल्याला दिसून येतं. आणि खरंच मुली सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या असतात. आपण त्यांना खरं म्हणजे उगाच वेगळ्या पद्धतीनं अजून जुनाट रुढी रूढी परंपरा याच्यामध्ये कटिबद्ध केलेला आहे. खरं म्हणजे तिला पण मोकळं होऊ द्या. तिच्या मुलीमध्ये जे प्रेम आहे ना ते खरं म्हणजे किती जरी आपण म्हणालो.